स्वप्न पाहावीत असं म्हणतात. स्वप्नांना प्रत्यक्षात उतरवणारे खूप कमी व्यक्तिमत्व असतात. त्यापैकी एक म्हणजे अनंता झिरपे. अनंता झिरपे यांचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील चापडगाव या छोट्याशा गावी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली झाला. वडील शिक्षक असल्यामुळे नेहमीच घरचं वातावरण तसं कायमचं शिस्तप्रिय राहिलं. तशी घरची परिस्थिती आर्थिकदृष्ट्या फार चांगली नसल्यामुळे अनंता सर यांना मात्र दहावीपर्यंतचं शिक्षण घेता आलं. तसेच गावातील किराणा दुकानात काम करावं लागलं, तर कधी गावच्या आठवडी बाजारात मिळेल ते काम करण्याचा प्रसंग त्यांच्यावर आला. आयुष्यात करेल तर व्यवसायच हा संकल्प त्यांनी कायमच त्यांच्या मनात रुजवला होता. पुढे कालांतरानं त्यांनी मित्रांच्या सहकार्याने बंद पडलेल्या पेट्रोल पंप चालवण्यासाठी घेतला, पण त्यामध्ये सुद्धा त्यांना अपयश पत्करावं लागलं. त्याच काळात जवळपास त्यांच्यावर पन्नास लाखांचं कर्ज झालं. असं एकामागे एक संकटांचे डोंगर त्यांच्या समोर उभे राहिले. पुढे त्यांनी त्यांच्या काही मित्रांच्या सहकार्यानं सर्वाधिक आव्हान असलेले biomass briquettes या क्षेत्रात आपलं करिअर करायचं ठरवलं. ग्रामीण भागातील तरुणांना या व्यवसायात आणून त्यांना देखील कशा पद्धतीनं आर्थिकदृष्ट्या सक्षम करता येईल यासाठी ते निस्वार्थीपणे प्रयत्नशील राहिले. याच प्रयत्नांना आज मितीस इतकं मोठं यश मिळालंय की त्यांच्या virtual white flame private limited कंपनीच्या माध्यमातून आणि अनंता झिरपे सर यांच्या संपर्कातील अनेक तरुणांना करोडपती बनवता आलं. हे त्यांचं यश आहे.
Virtual white flame company साधारणतः दोन हजार सतराला आम्ही स्थापन केली. या बायोमास ब्रिकेट मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये आम्ही दोन हजार तेरालाच आलेलो आहोत. दोन हजार तेरापासून काम करत असताना तेरा ते सतराच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस आम्ही एक प्लांट आमचा होता त्याच्यावर मॅन्युफॅक्चरिंग करत असताना मार्केटमध्ये मटेरियल सेल करण्यासाठीचे प्रॉब्लेम राहिले की आम्ही त्या काळी नवीन होतो. सुरुवातीला आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग होतं. मार्केटमध्ये जे काय मॅन्युफॅक्चरर्स आहेत किंवा जे काय सप्लायर्स आहेत यांच्याशी आमचे कॉन्टॅक्ट पण नव्हते. जे काही कॉन्टॅक्ट आम्हाला मिळत गेले ते सगळे ट्रेडर लोकांचे मिळत गेले. डायरेक्ट कंपनीला अप्रोच होण्यासाठी आपल्याकडे त्यावेळेस तशी सिस्टीम नव्हती किंवा जे काही कंपनीज बायोमास ब्रिकेट वापरणारे आहेत त्यांच्या कन्झम्पशनचा हिशोब पाहिला तर आपण एक प्लांटवरून ते सप्लाय करू पण शकत नव्हतो. त्यांची क्वांटिटी घेऊन आपण आपल्याला कंपनी पण त्यावेळेस एंटरटेन करत नव्हती की एक प्लांटसाठी त्याची रिक्वायरमेंट असते पन्नास टनाची, आपण इथं बनवतो रोजचं दहा टन, तर ते कशा प्रकारात आपण टाकू शकतो. मग त्या गोष्टीच्या काही अडचणी उभं राहिल्यानंतर आणि सुरुवातीच्या फेजमध्ये तर खूप सारे स्ट्रगल म्हणजे आम्ही सेवा बायोब्रिकेट्स आमचं मूळ फर्म होतं, पार्टनरशिप फर्म. त्या फर्मवर जे काय सी सी घेतलं होतं ते सी सी पण आमचं पहिल्याच दोन वर्षात पूर्ण संपून गेलं, लॉसेस झाले. मग त्या सगळ्या गोष्टीला परत रिस्ट्रक्चर करण्याच्या हेतूने आम्ही माझे जे पार्टनर्स आहेत बलराम पायगन आणि सचिन जावळे यांनी बसून निर्णय घेतला की आपण आता या गोष्टीला अजून मोठं रूप द्यायचं असेल आणि आपल्याला जर फंड्स पण अवेलेबल करायचे होते, त्या पण गोष्टीच्या अडचणी होत्या. पण ह्या गोष्टीवर आम्ही थोडंसं एकत्रित बसून त्याच्यावर मार्ग काढला की आम्ही आमचे पार्टनरचे बंधू आहेत त्यांना थोडंसं या बाबतीत सांगून त्यांनी आम्हाला त्यावेळेस मोरल सपोर्ट आणि फायनान्शियल सपोर्टसाठी मदत केली. ती मदत घेऊन आम्ही व्हर्च्युअल व्हाईट फ्लेम ही कंपनी स्थापन केली.
या ठिकाणी आपण हा बिझनेस साधारणतः दोन हजार सतरा अठरा साली चालू केला. तर चालू करताना की आपल्याकडं म्हणजे स्वतःचं काही नव्हतं. आनंद सर, सचिन सर यांनी मिळून तो निर्णय घेऊन आम्हाला मशीन देण्याचं हे केलं की त्यानंतर तुम्ही म्हणले तुमची तयारी करा, तुम्ही फाउंडेशनची तयारी करा. फाउंडेशनचं काम आम्ही करून घेतलं. त्याच्यानंतर सरांना म्हणलं फाउंडेशनचं काम आता झाले पन्नास टक्के. सर मग सरांनी तिकडे बोलणं केलं आणि मग बोलले की मशीन येते तुमचं दोन तीन दिवसात. आम्हाला मग त्यावेळेस जरा आश्चर्य वाटलं की मशीन येते, मग मशीन येते तर मशीनला मग भाडं द्यायला तिकडून येताना गाडी असते तिथं भाडं द्यायला पैसे नव्हते. मग सरांना म्हणलं आमच्याकडे भाडं द्यायला पण पैसे नाही, तर करायचं काय? बरं सर म्हणले ठीक आहे. मग सरांनी त्या गाडीवाल्याला पैसे सोडले. मग आमची मशीन आली तर मग ते गुजरातवरून माणूस आला. मग रॉ मटेरियलला रॉ मटेरियलला पण पैसे नव्हते. आम्ही कसं लाजं काजं म्हणजे सर म्हणले तू भिवू नको, तू कर करणार आहे, तुला काय लागतंय ते माग. मग आम्हाला त्यांनी म्हणजे रॉ मटेरियलला पण पैसे प्रोव्हाइड केले. असं सरांनी चांगलं आम्हाला सहकार्य वगैरे केलं.
ही जी फील्ड आहे ही टोटली माझ्यासाठी नवीन होती. तर मला सेवन मंथमध्ये मी जो एक्सपिरियन्स अनुभवला आहे, काम करताना कुठल्या गोष्टी असायला हव्यात, कुठल्या नसायला हव्यात, प्रत्येक गोष्टीमध्ये मी त्यांना सजेशन देतो, सर मला सजेशन देतो, नाही सर आपल्याला असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे. एवढी म्हणजे खेळ आपण जे म्हणतो ना खेळाडू वृत्ती असते काम करताना, तशी मला इथं अनुभवायला भेटते.
आनंद सरामुळे मला खूप काही शिकायला भेटलं व त्यांचा अनुभव बी चांगला राहिला. परत ट्रेडिंग सेक्शनमध्ये खूप काही गायडन्स केलं. ह्या बऱ्याचशा गोष्टीला त्यांनी मला खूप सहकार्य केलं. आनंद सरांचा या गोष्टीत त्यांना दहा वीस वर्षाचा अनुभव असल्यामुळे त्यांनी मला भरपूर प्रॅक्टिकली गायडन्स केलं.
पण अजून बा जे काय मार्केटमध्ये मॅन्युफॅक्चरर्स आहेत ते आपण त्याच्यात अलाईन करू, त्यांचे कॉन्ट्रॅक्ट्स करून घेऊ, त्यांचे प्लांट उभा करू, या पद्धतीचे कामं आपण त्याच्यात करता येतील. कारण एक मॅन्युफॅक्चरिंग प्लांट म्हणलं तर त्याला एक मर्यादा येत होत्या, पण virtual white flame private limited कंपनीत आपण त्या पद्धतीने केलं की आपलं हे म्हणजे पॅन इंडिया बेसवर भविष्यात आपल्याला जायचंय ह्या पद्धतीचं काम करायचं होतं आणि त्या पद्धतीचं आपलं ध्येय ध्येय होतं. मग आपण त्या गोष्टींना तिथून सुरुवात करताना त्या पद्धतीने केली. तर त्यावेळी आम्ही सुरुवातीला एक करोडचं सी सी करून त्याच्यावर आम्ही ट्रान्झॅक्शन चालू केले. ते ट्रान्झॅक्शन करत असताना मग आम्ही मार्केटमध्ये जर समजा जसं आमच्याबरोबर संलग्न असलेले शकील शेख यांच्याबद्दल जर विचारलं तर त्यांचा तर खूप म्हणजे तो एक शेंगटरपल म्हणजे जे आपण ग्राउंडनट शेलची गाडी घेऊन येणारा ड्रायव्हर होता, त्या ड्रायव्हरची आमची अटॅचमेंट झाल्यानंतर त्याला आम्ही कन्व्हिन्स केलं की तू ब्रिकेट प्लांट टाकू शकतो का. तर त्यांनी सुरुवातीला एकदम हे केलं, म्हणजे त्याची तर अशी परिस्थिती होती की तो कसं ब्रिकेट प्लांट करतोय किंवा असं म्हणण्यासाठी तो उत्सुक नव्हता किंवा तो तयार पण नव्हता. मग त्याच्यासाठी आम्ही काही मध्यस्थी मित्र घेतले, त्याच्या आईवडिलांना जाऊन भेटलो, त्यांना कन्व्हिन्स केलं आणि त्याला ब्रिकेट प्लांट टाकायला लावला.
तू इथं आम्हाला माल आणतो, तुम्ही तुम्हाला तिथं फॅक्टरी टाकून दिली, तू सांभाळीन का? मी म्हणलो हो करतो. ते म्हणले पाय मी धीर नाही धरीत होतो, तर ते म्हणले मी सगळं करतो, तू घाबरू नको. ते दोन तीन बार त्यांनी इकडे येऊन पाहणी केली. जमीन होती माझी, शेतीच काम करीत होते आई वडील, तर ते जमिनीत ते म्हणले इथं आपण करू शकतो, तुला करून देतो मशीन बिशीन सगळं सपोर्ट करतो. तरी बी मला आमचं थोडंसं पैसे नव्हते त्या धोरणाने माझं हिंमत न नाही धरीत होतो मी. तरी ते म्हणले तू घाबरू नको, मी तुझ्यापाशी सगळं सपोर्ट करतो. इथं मशीन टाकून दिली, शेडचं बांधकाम करून दिलं. मला जितकं सहकार्य लागलं त्याच्यानंतर बिझनेसमध्ये म्हणजे पूर्ण सहकार्य, पैसे लावायचं पूर्णपणे त्यांनीच बघितले. चार हजार पगारमध्ये मी काम करीत होतो पहिल्यांदा, आता मी कोटीच्या घरात माझं सगळं बिझनेस आणून दिलेलं आहे.
तीन मित्र ते एकत्र आले होते इंजिनिअरिंगचे, त्यांना काहीतरी व्यवसाय करायचा होता. ते आले माझ्याकडे घरी, तर मी त्यांना सांगितलं की तुम्ही आपल्या एरियात काय ब्रिकेटचा बिझनेस करू नका, आपल्या एरियात रॉ मटेरियलचं शॉर्टेज आहे, मी तुम्हाला दुसरा एरिया सजेस्ट करतो, तुम्हाला तिथं प्लांट पण घेऊन देतो, रेंटने लागलं तर तुम्ही एक वर्षभर चालवा, चालवल्यानंतर तुमचा एक्सपिरियन्स सांगा, मग आपण पुढे जाऊन काय कसं प्लांट उभा करायचं किंवा काय करायचं याच्याबद्दलची मी तुम्हाला आयडिया देईल.
त्यांच्या घरातून चहा पिऊन बाहेर आलो तेव्हा आम्ही असा विचार केला, आम्ही जर इथं बिझनेस केला तर आम्ही त्यांना कॉम्पिटिटर होऊ, म्हणून ते आम्हाला असा सल्ला देत आहेत. मग तो विषय आम्ही वगळला आणि नंतर मग तिथं पैठणला हीच कंपनी आम्ही भाड्याने घेण्याचे ठरवलं. धंदा समजायलाच एक वर्ष गेलं. पहिल्या वर्षी मी वीस लाख रुपये लॉसमध्ये होतो. हे झाल्यानंतर काय झालं, मग आम्ही आनंद सरांकडे गेलो. त्यावेळेस असं म्हटले नाही की तू माझं ऐकलं नाही की किंवा काय केलं. सचिन सरांनाही भेटलो, आनंद सरांनाही भेटलो. मग त्यांनी मला सांगितलं धंद्याबद्दल माहिती कळाली आहे, पण तुला आता अशी जागा शोध की तुला कोणती बेनिफिट राहील ती. मग ठरवलं, तिथं गेलो, प्लॅन बघितला, कारंजा लाड येते. मला सेलिंगचं टेन्शन नव्हतं, कारण सेलिंगला आनंद सर माझ्यासोबत होते, सचिन सर सोबत होते. एका वर्षात आम्ही सरांना पूर्ण माल सेल केला. त्या माल सेल केल्यानंतर त्यांनी आम्हाला बेस्ट रेट दिला. त्याच्यामुळं आम्ही तेवढ्या याच्यातून एक एकदम बाहेर निघून गेलो. आता मी तिथं जागा घेऊन तर माझा स्वतःचा प्लॅन सेटअप करत आहे. आता लास्ट इयरचा माझा turnover two point five C आरचा आहे.
गणेश साके म्हणून आहेत, त्यांचा आमचा पाच वर्षापासूनचा व्यवसायाचं कनेक्शन आहे. पण त्यांना पण असंच एक प्लांट होता, नवीन गोष्टी करायच्या होत्या, नवीन गोष्टीचं मार्गदर्शन पाहिजे होतं. मग त्या गोष्टीसाठी त्यांनी पण प्लांट सेटअप करताना म्हणा आमचं गायडन्स घेतलं. प्लांट सेटअप झाल्यानंतर त्यांचं जे काय आत्ताचं प्लांट आहे ते एकदम वेल सेटल्ड सगळं बनवलंय. त्यांना वूड चिप्स मशीन, वूड चिप्समध्ये मशीनमध्ये त्यांना काही प्रॉब्लेम्स होते, काही गव्हर्नमेंट याचे रिलेटेड प्रॉब्लेम होते, त्याच्यात पण आम्ही त्यांना मदत केली, त्याच्यात पण त्याच्यात उभं राहिलो.
व्यवसाय स्टार्टअप केल्याच्या नंतर आनंद सरांची भेट झाल्याच्या नंतर मग मार्केटिंग वाढलं, व्यवसाय वाढला आमचा. त्यांनी व्यवसाय वाढवण्यात मदत केली आम्हाला. पाचशे टनाचं काम होतं, त्यांनी तिथं हजार टनावर नेलं. आता हे युनिटसाठी लागणारे ट्रान्सपोर्ट असं ना, ते सगळं आमचं स्वतःचं आहे. मागं रॉ मटेरियल आम्ही सगळं स्वतः गोळा करतो. आज आमच्याकडं सत्तर पंच्याहत्तर लोकांचा स्टाफ आहे. आम्ही शं जवळजवळ शंभर लोकांना ड्रायव्हर असतील, लेबर असेल, आम्ही शंभर लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. तर सुरुवातीला आमचं पंचवीस तीस लाख रुपयावरती बिझनेस चालू केला होता, आता दहा वीस कोटी रुपयावरती केला आहे तो.
आपला मानसच तो आहे की तरुणांना आपल्याला ह्या रो उद्योगात घेऊन यायचंय. ह्या उद्योगात आणल्यानंतर त्यांना हा उद्योग कशा प्रकारे केला जाऊ शकता याच्याबद्दलचं प्रशिक्षण पण द्यायचंय, त्याच्याबरोबर अलाइन राहून त्याला सक्सेस पण घडवायचंय. तो सक्सेस झाला तरच आपला उपयोग आहे, कारण की जेणेकरून त्याच्यावरच अवलंबून आपण व्हर्च्युअल व्हाईट फ्लेम ठेवतोय आणि त्याचा जो उद्योग सक्सेस असेल तरच तो आपल्याला म्हणजे पुढं कायमस्वरूपी सोबत घेऊन जाता येईल. तर याच्याबरोबर आपला मानस असा आहे की व्हर्च्युअल व्हाईट फ्लेम सोबत जे काय तरुण उद्योजक अलाइन व्हायला तयार आहेत, जॉईन व्हायला तयार आहेत, त्यांना आपण आमंत्रित करतोयच करतोय. प्लस या उद्योगाबरोबर असे खूप सारे उद्योग आहेत की याच ठिकाणी याच याच्यात आपण गव्हर्नमेंट बरोबर करून याच्यात वेगवेगळ्या पद्धतीने आपण काम करू शकतो. याच्यावरचे काही मॉडेल्स आम्ही बनवतोय, याच्यावर आमचं काम चालू आहे, याच्यावर रिसर्च चालू आहे आमचा, आणि ते पण गोष्टी आपण येणाऱ्या सहा महिन्यात वर्षभरात आपण आणणार आहोत.
जर आम्हाला अडचण आली तर व्हर्च्युअलवाल्यांची बऱ्यापैकी मदत मिळते. आनंद सर झाले यांची म्हणजे लगेच सांगतात बुवा अडचणला येऊन येऊन देत नाही ते. आर्थिक असेल सगळ्या गोष्टी ज्या कंपनीत अडचण येतील बुवा इथं रॉ मटेरियल अडचण येईल, बऱ्यापैकी रॉ मटेरियल पण तेच उपलब्ध करून देतात सर.
पेट्रोल पंपावर असल्यामुळं माझा शिक्षण कमी आहे, पण हिशोबाला मी थोडा परफेक्ट होतो. आणि त्यांच्याकडे काय होतं, त्यावेळेस त्यांचा बिझनेस थोडा थोडा ग्रोथ करायला लागला, त्यावेळेस त्यांच्याकडे हिशोबाची ती थोडी अडचण यायला लागली, त्यांना वेळ नसं भेटत. ते मला म्हणले पेट्रोल पंप पाहून प्लॅन्टचा पण हिशोब बिशोब तूच बघत जा. मग मी हळूहळू इथं अटॅच झालो. आम्हाला जसं जसं काम वाढलं तसंच आमच्याकडे काय आलं, आमच्याकडे इथं काही इक्विपमेंट लागायला लागल्या, ट्रॅक्टर, ट्रक, वाहन. तर सरांनी मला ऑफर दिली, तू एक तुझं ट्रॅक्टर घेऊन इथं चालू शकतो बाबा, लावू शकतो. मग मी माझं स्वतःचं एक ट्रॅक्टर घेतलं आणि ते इथंच कंपनीत लावलं कामाला. मी माझं ट्रॅक्टर पाहून मी काम पण पाहतो आणि अशा प्रकारे माझं व्यवस्थित चाललंय सध्या तरी.
आनंद सरांनी आमच्यासाठी राहायची, रूमची राहायची ही व्यवस्था एकदम चांगली चांगल्याप्रमाणे केलेली आहे, पूर्ण व्यवस्था केलेली आहे.
कामगार आणि मालक असला का आनंद सर कसलाही भेदभाव करत नाही.
मला एक चारच महिने झाले, या चार महिन्यामध्ये असं कधी जाणवलं नाही की मी एक कामगार म्हणून या कंपनीत काम करतोय. म्हणजे जे बॉस सांगल ते मी करत होतो. पण आज सरांचं तसं नाही. सर काय, तुमच्या मनात काय भावना आहे, तुमच्या मनात काय आहे ते तुम्ही सांगा, आपण त्याच्यावर इम्प्लिमेंट करू, काय होतं त्याच्यात प्लस मायनस पॉईंट शोधू. हे सरांचं जे आम्हाला जे मार्गदर्शन आहे हे खूप लाख मोलाचं आहे.
ओनर म्हणून कसं असतं की ॲज एक प्लस रिपोर्टेड बेस एम्प्लॉयला जी वागणूक भेटली जाते ती वागणूक आपल्याकडे नाही भेटत. ॲक्च्युली आम्ही एका ताटामध्ये जेवतो. म्हणजे सर असं म्हणत नाही की मी या कंपनीचा डायरेक्टर आहे, मी आज करोडो रुपयाच्या प्रॉपर्टीचा एक म्हणजे मालक आहे, असं असं काही म्हणजे त्यांनी कधी भेदभाव नाही केला.
आजपर्यंत मी माझे चाळीस लाख रुपये जे लॉस झाले ते पूर्ण भरून काढले. माझा प्लॅन आत्ता एकदम रेग्युलर चालू आहे. महिन्याला माझा चारशे ते पाचशे टन ब्रिकेट मॅन्युफॅक्चरिंग करतो मी दर महिन्याला, आणि हे फक्त आनंद सरांमुळेच करू शकतो.
जे शेतकऱ्यांना मदत करायची आहे ते पूर्णपणे प्रामाणिक गव्हर्नमेंटचा हेतू आहे, पण त्याच्यात आपण पण कशा पद्धतीने कॉन्ट्रीब्यूट करू शकतो आणि ते आपण हे जे काम करणार आहोत ते पण आपण एक मदतीच्या भूमिकेतून शेतकऱ्यासाठी असेल, ग्रामीण भागात रोजगार उपलब्धीसाठी असेल, तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी असेल किंवा एखाद्या तरुणाला उद्योगात उतरून त्याला उद्योगात सक्सेस करण्यासंदर्भात असेल, ह्या सगळ्या बाबती व्यतिरिक्त आपण पर्यावरणाची कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही, पर्यावरणासाठी एकदम पूरक असं काम आपण करणार आहोत. ह्यासाठी मला महाराष्ट्रात कमीत कमी दोनशे लोकांची फौज तयार करायची आहे. दोनशे लोकांचे तरुण उद्योजकांची मला एक मोठ्या प्रमाणावर एक असोसिएशन तयार करायची आणि त्याच्या माध्यमातून मला मोठ्या स्वरूपाचं काम या क्षेत्रामध्ये करायचं आहे असा माझा मूळ मानस आहे. हे माझं ध्येय पण आहे आणि त्या संदर्भात मी वेगवेगळ्या पद्धतीवर, वेगवेगळ्या पातळीवर काम पण करत आहे.